नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, भारत सरकार त्याचबरोबर आयुष मंत्रालय आणि मोरारजी देसाई योग संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं ऑफिशियल लोकांच्यासाठी, जी लोक ऑफिसमध्ये आठ ते दहा तास काम करतात, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांच्याकडे वेळ नाही आहे म्हणून एक पाच मिनिटाचा योगा प्रोटोकॉल बनवलेला आहे आणि ज्यामुळं त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, त्यांची इम्युनिटी वाढेल आणि त्यांना फ्रेश वातावरणामध्ये काम करता येईल. जास्तीचा वेळ न लावता आपण सुरू करूया ऑफिस योगा किंवा चेअर योगा. खुर्चीवर बसून करायचा आहे. थोडंसं पुढच्या बाजूला सरून बसायचं आहे खुर्चीतून. पाठीचा कणा ताठ ठेवायचा, दोन्ही पायामध्ये एक ते दीड फुटाचं अंतर ठेवा, तळहात असे इथं ठेवा. सुरू करूया. हात नमस्कार मुद्रेमध्ये, श्वास घेत वरती जा, इथं ठेवा हात असे आणि परत श्वास घेत वरती ताडासन. श्वास सोडत खाली, परत वरती एक वेळ, परत वरती, दोन्ही साईडला हस्तोत्तानासन. श्वास घेत वरती या, सोडत, श्वास घेत वरती, परत श्वास सोडत खाली जाऊया, परत श्वास घेत वरती या, श्वास सोडत, श्वास सोडत विश्राम. सहज हात इथं आणूया, खांद्यावरती ठेवूया बोटं आणि कोपर जुळवूया. स्कंद चक्रासन. श्वास घेत पाठीमागा, सोडत पुढा. तीन वेळा करूया. विरुद्ध दिशेनं विश्राम. दोन्ही हात समोर, श्वास घेत उजव्या बाजूला जाऊया. पाठीमागं खुर्ची अशी पकडूया. कमरेसाठी व्यायाम आहे हा. श्वास घेत पुढे येऊया. डाव्या बाजूला. कमरेला ट्विस्ट होत आहे, कमरेला पीळ पडतोय किंवा ताण पडतोय. अजून एक वेळ इथं असं केलं तरी चालेल तुम्हाला. श्वास सोडत पुढं आणि विश्राम. दोन्ही हात वरती घ्या सावकाश. उजवा हात डाव्या खांद्यावर पाठीमाग मंडूकासन आणि डावा हात उजव्या खांद्यावर पाठीमाग. मान सरळ ठेवूया. छातीच्या स्नायूंना, बरगड्यांना व्यायाम मिळतोय. विश्राम. सावकाश थोडंसं पुढे येऊया. दोन्ही हात कमरेवरती पाठीमागं ठेवूया या पद्धतीनं आणि श्वास सोडत पाठीमागं. सावकाश पुढे येऊया, श्वास घेत परत आणि एक वेळ करूया. श्वास सोडत पुढं. आता हात वरती घ्या आणि सावकाश खाली यायचं. Forward bending. कोपऱ्यामध्ये हात वाकवा आणि असे पकडा. उजव्या हातानं डाव्या पायाचा घोटा आणि डाव्या हातानं उजव्या पायाचा घोटा. या स्थितीमध्ये चार ते पाच मोठे श्वास घेत राहायचं, सोडत राहायचं. सावकाश वरती येऊया.
त्याच्यानंतर पुढं आहे नाडीशोधन प्राणायाम. डाव्या हाताची चिन्मुद्रा, दोन्ही बोटं इथं ठेवूया दोन्ही भुवयांच्या मध्यभागी. डाव्या बाजूनं श्वास घ्यायचा आहे नाकपुडीनं, उजव्या बाजूनं सोडूया, उजव्या बाजूने घेऊया, डाव्या बाजूनं सोडूया. पुढचे चार राऊंड आपल्या आपण करूया. And relax. आणि शेवटचं प्राणायाम आहे भ्रामरी. षण्मुखी मुद्रा. श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि श्वास सोडत असताना हमिंग करायचं आहे. भ्रामरी. तीन ते चार किंवा पाच वेळा करूया. And relax. काही क्षण डोळे बंद करून ध्यान करूया. श्वासाकडे लक्ष.
दोन्ही तळहात डोळ्यावरती ठेवूया आणि तळहाताच्या अंधारामध्ये सुंदर डोळे उघडायला हरकत नाही. ओके, ठीक आहे.